मी आणि संध्या एका छोट्या गजबजलेल्या शहरातील हॉटेलमध्ये वेटरचं काम करायचो. माझ्या आयुष्यात गरिबी पाचवीलाच पुजलेली. घरात आजारी आई, लहान बहीण होती. त्यांच्या औषधपाण्याचा खर्च, शाळेची फी, पोटापाण्याचा खर्च सगळं काही माझ्या एकटीच्या खांद्यावर होतं. दिवसा हॉटेलमध्ये 12-14 तास काम करत राहायचे आणि रात्री घरी आल्यावर झोपायला न मिळता शिवणकाम करायचे, जेणेकरून दोन पैसे जास्त मिळतील आणि घरचं रहाडगाडगं कसंतरी चालवायचे. जीव अक्षरशः मेटाकुटीला आला होता. पण पर्याय नव्हता. एक दिवस चांगलं येईल हीच आशा मनात होती. माझ्या हॉटेलमध्ये चार मित्र नेहमी यायचे. अमित, समीर, विकी आणि राहुल. दिसायला अतिशय उच्चभ्रू, नेहमी महागड्या गाड्यांमधून येणारे, ब्रँडेड कपडे घालणारे. ते हॉटेलमध्ये आले की नेहमीच मलाच ऑर्डर द्यायचे. माझ्याशी हसून आदराने बोलायचे. कधी कधी विनोद करायचा. मी हसले की तेही हसायचे. मला वाटायचं, शहरात असेही काही चांगले लोक आहेत, जे गरिबांना तुच्छ लेखत नाहीत. त्यांच्या येण्याने माझं काम थोडं हलकं आणि मन प्रसन्न व्हायचं. एक दिवस रात्री हॉटेल बंद व्हायला आलं होतं. मी आता शेवटची साफसफाई करत होते आणि ते चौघेच फक्त हॉटेलमध्ये थांबले होते. अचानक अमित माझ्याजवळ आला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र गूढ हसू होतं. त्याने माझ्यासमोर 1 लाख रुपयाचं नोटाचं बंडल ठेवलं आणि माझ्या डोळ्यांना विश्वास बसेना. एवढे पैसे मी आयुष्यात कधीच पाहिले नव्हते. "संध्या, आम्ही तुला 1 लाख रुपये देतो," अमित म्हणाला. त्याचे डोळे माझ्या चेहऱ्यावर खिळले होते, ज्यात एक वेगळाच अर्थ दडलेला होता. "पण एक अट आहे." माझ्या काळजाचा ठोका चुकला. मला काहीतरी अनैतिक आणि भयंकर वाटलं. माझ्या छातीत धडधड वाढली. "कसली अट?" मी थरथरत्या आवाजात विचारलं. "एक रात्र माझ्यासोबत," अमितने कोणतीही भीडभाड न ठेवता स्पष्टच सांगितलं. त्याचे शब्द माझ्या कानात शिसे ओतल्यासारखे वाटले. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोळ्यासमोर माझी आजारी आई, थकलेला चेहरा, तिच्या डोळ्यातील वेदना आणि माझ्या लहान बहिणीची शाळेची फीस, तिचं भविष्यातील स्वप्न उभी होती. आणि 1 लाख रुपये! माझ्यासाठी ती केवळ एक रक्कम नव्हती, तर माझ्या कुटुंबासाठी जीवनाची दोरी होती. पण एक रात्र? मी आयुष्यात कधीच असं काही केलं नव्हतं. कधी तसा विचारही माझ्या मनात आला नव्हता. माझ्या डोक्यात विचाराचं वादळ माजलं. माझ्या आत्मसन्मानाचा आणि परिस्थितीचा संघर्ष सुरू झाला. "काय विचार करते? पैशाची गरज नाही का तुला? एवढे पैसे एका रात्रीत कोण देईल तुला?" विकीने हसून विचारलं. त्याच्या हसण्यात आता क्रूरता स्पष्ट दिसत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. मी नजर खाली केली. माझं डोकं सुन्न झालं. मला वेळ द्या विचार करायला," मी कसेबसे म्हणाले. माझे ओठ थरथरत होते. राहुल जो आतापर्यंत शांत होता तोच पुढे आला. त्याच्या चेहऱ्यावरील तीच क्रूर हास्य होतं. ठीक आहे संध्या, तू विचार कर. आम्ही उद्या याच वेळी इथं येऊ. निर्णय घेऊन ठेव. असं म्हणून ते चौघे माझ्याकडे तुच्छतेने पाहून निघून गेले. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात लांब आणि भयानक रात्र ठरली. मला डोळ्याला डोळा लागला नाही. एका बाजूला पैशाचा प्रचंड गरज आणि जी माझ्या कुटुंबाची गरज होती आणि दुसऱ्या बाजूला माझ्या मनाची घालमेल, आत्मसन्मानाचा प्रश्न. मी हा विचार कुणालाही सांगू शकत नव्हते. आईला सांगितलं असतं तर तिला धक्काच बसला असता, कदाचित ती सहनही करू शकली नसती. बहिणीला कसं सांगणार? मी खूप रडले. मला वाटलं माझं आयुष्य संपलं. माझ्यासमोर कोणताही मार्ग दिसत नव्हता. दुसऱ्या दिवशी हॉटेलमध्ये काम करताना माझं मन लागत नव्हतं. माझे शरीर हॉटेलमध्ये होतं, पण माझं मन त्या भयानक विचाराच्या गर्दीत अडकलं होतं. ते चौघे येणार होते आणि मला निर्णय घ्यायचा होता. माझ्या डोक्यात हजारो प्रश्न, हजारो विचार होते. मी स्वतःलाच विचारत होते, संध्या, तू हे कसं करणार आहेस? तू खरोखरच तुझ्या इज्जतीचा सौदा करणार आहेस? रात्री हॉटेल बंद होत असताना माझ्या काळजाची धडधड वाढणारे ते चौघे पुन्हा एकदा आले. अमितनं माझ्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात प्रश्न होता, पण चेहऱ्यावर क्रूर विजयाची खात्री होती. काय ठरवलं संध्या? त्याचा आवाज माझ्या कानात घुमला आणि मी डोळे मिटले. माझ्या मनात भीतीची एक लाट उसळली, त्याच्यासोबत आत्मक्लेशाची भावना होती. पण त्या क्षणी माझ्या डोळ्यासमोर माझ्या कुटुंबाची हतबलता उभी राहिली. ती 1 लाख रुपयाची रक्कम मला जगातील सर्वात मोठी आशा वाटली. मी तयार आहे, ती थरथरत्या आवाजात म्हटलं. माझे ओठ कोरडे पडले होते आणि डोळ्यात अश्रू उंघळू लागले. अमितने क्रूरपणे हसून नोटाचं बंडल माझ्यासमोर ठेवलं. छान, चल मग, जास्त वेळ नाही आपल्याकडे. मी त्या पैशांना स्पर्श केला. ते माझ्यासाठी शाप की वरदान हे मला कळत नव्हतं. माझ्या मनात भीती होती, पण पैशाची गरज त्याहून मोठी होती. मी त्यांच्यासोबत निघाले. एका काळ्या रंगाच्या महागड्या गाडीत मी बसले. गाडी शहराबाहेर पडली आणि एका निर्जन सुनसान रस्त्याने धावू लागली. माझ्या मनात धडधड वाढत होती. मी खिडकीतून बाहेर पाहिलं. फक्त काळोख, भयान झाडी दिसत होती. मला काहीतरी भयानक घडणार याची जाणीव झाली. गाडी एका डोंगराळ भागातील एका फार्म हाऊसपाशी थांबली. फार्म हाऊस मोठं होतं, पण तिथे भयान शांतता होती. एक अमानवी शांतता. मला वाटलं अमित एकटाच असेल, पण गाडीतून उतरल्यावर मला दिसलं की बाकीचे तिघेही तिथेच होते. अंधारात त्यांच्या डोळ्याची क्रूर चमक स्पष्ट दिसत होती.
त्यांच्या चेहऱ्याचे भाव पूर्णपणे बदलले होते. ते हसत नव्हते. त्यांच्या डोळ्यात वासना आणि विकृती स्पष्ट दिसत होती. माझ्या मनात भीतीची एक प्रचंड लाट उसळली. मी मागे फिरण्याचा प्रयत्न केला, पळून जाण्याचा विचारही केला. पण राहुलने माझा हात पकडला. त्याला पकडीत क्रूरता होती. कुठे चाललीस? आता तर पार्टी सुरू होणार आहे. तो हसला. त्याचा आवाज माझ्या कानात विषारी वाटला. माझ्या लक्षात आलं, मी एका मोठ्या सापळ्यात अडकले आहे. एका अदृश्य जाळ्यात, जिथून सुटका अशक्यच होती. माझ्या डोळ्यासमोर काळोख पसरला. मी ओरडण्याचा प्रयत्न केला, पण विकीने माझ्या तोंडावर घट्ट हात दाबला. त्याच्या क्रूर हसण्याने ती भयान शांतता भंग पावली. माझे शरीर थरथरत होतं. डोक्यात एकच विचार आला, मी इथेच मरणार का? माझं आयुष्य इथेच संपणार का? मी प्रतिकार करण्याचा पूर्ण प्रयत्न केला, पण ते चार चौघे, मी त्यांच्यासमोर निष्पाप होते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते थांबण्याची शक्ती माझ्यात नव्हती. माझे केस ओढले गेले. मला फरफटत आत ओढलं नेलं. अचानक बाहेरून एक कडक आदेशात्मक आवाज आला, पोलीस! फार्म हाऊसला वेढा घातलाय, कुणीही बाहेर पडू नका. त्या चौघांच्या चेहऱ्यावरील क्रूर हास्य क्षणार्धात नाहीसं झालं. ते गोंधळले, एकमेकांकडे पाहू लागले. त्यांनी मला सोडून दिलं आणि इकडे तिकडे धावू लागले. पळून जाण्याचा मार्ग शोधू लागले. मी जमिनीवर कोसळले. श्वास घेण्याची धडपडत होते. माझ्या शरीरातून पूर्ण शक्ती निघून गेली होती. काही क्षणातच पोलीस आत आले. त्यांनी त्या चौघांना पकडलं. एका पोलीस अधिकाऱ्याने माझ्याकडे पाहिलं. तो माझ्या हॉटेलमध्ये नेहमी जेवायला येणारा एक साधा माणूस होता. त्याला मी एक सामान्य ग्राहक समजत होते. त्याने नम्रपणे विचारलं, संध्या, तू ठीक आहेस ना? मी त्या अधिकाऱ्याकडे पाहिलं. मला विश्वासच बसत नव्हता. तुम्ही पोलीस आहात? मी अडखळतच विचारलं. हो संध्या, मी अधिकारी आहे. आम्ही या टोळीवर बऱ्याच दिवसापासून नजर ठेवून होतो. हे लोक अशाच गरीब गरजू लोकांना आमिष पैशाचं दाखवून फसवून त्यांच्यावर अत्याचार करत होते. तुझ्या हॉटेलमध्ये ते तुला बोलवताना आम्ही ऐकलं होतं. तेव्हाच आम्हाला संशय आला. आम्ही तुझ्यावर लक्ष ठेवूनच होतो. आज ते इथे येणार आहे हे आम्हाला समजलं होतं. म्हणूनच आम्ही तुला त्यांच्यासोबत जाऊ दिलं, जेणेकरून त्यांना रंगेहात पकडता येईल. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आता ते भीतीचे नव्हते, तर सुटकेचे आणि कृतज्ञतेचे होते. मी त्या पोलीस अधिकाऱ्याचे हात जोडून आभार मानले. मला वाटलं होतं की माझं आयुष्य संपलं, पण नियतीने मला एक सुंदर अशी संधी दिली होती. त्या 1 लाखाच्या आमिषाने मला मृत्यूच्या दारात नेलं होतं, पण त्याचवेळी नियतीने आणि एका अदृश्य रक्षकाने मला वाचवलं होतं. ती रात्र माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक रात्र होती, पण त्याच रात्री मला माणुसकीवरचा आणि चांगुलपणावरचा विश्वासही परत मिळाला होता. माझं आयुष्य वाचलं होतं. आता मी माझ्या कुटुंबाला अभिमानाने सांगू शकणार होते की मी चुकीचा मार्ग निवडला नाही. त्या रात्रीच्या घटनेने मला आणखी कणखर बनवलं आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी माझ्यासाठी देवदूतासारखेच तर धावून आले होते ना.
मंडळी, काय वाटतं तुम्हाला या कथेबद्दल? नक्की comment करून सांगा आणि अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.